काय करते ग बाय बायडी येते का नाही बाहेर?
धर आई. काय तमाशा आहे बाई. बरं वाटतंय का आता?
कशाच बरं अगं,
नाही का ताप गेला का नाही? बया अजून ताप आहे बाई.
अगं हे हातपाय गेलं पार गळालं. तर होईल झाले अहो, साऱ्या अंगाची साळण झाली. कवर इंजेक्शन घ्यावा, बोक पडे अंगाला सारे सुया मारू मारू.
अगं थोडंच दवाखान्यात गेलं ना लवकर बरं होते बघ.
मस्कर झालं, पण आता काय करते
अयो सासूबाई, तुम्ही तर इथंच बसलेले दिसतात. आ, तुम्हाला कुठं काय झालंय?
मग?
कुठं काय झालं बघा, ताप आलाय आईला सगळा.
आई तर धडधाकट दिसती, महिना झालं तू नाव नाही घ्याय नाही यायला तिकडं.
अहो आई आजारी, आईला कसं सोडून यायचं बरं?
अहो
काय आजार, काय दुखतंय तुमचं सासू? खरं सांगा तुम्ही, काय दुखतंय?
अहो दुखत आहे, ताप बीप आलाय, तुम्ही काय बोलत आहे?
आता का आता काय सांगू, म्हातारपणाला उतरवायला लागल्यावर काय बी दुखत.
हा मग म्हातारपणाला दुखत असतं मग थोडंफार ठीक आहे. सर्दी खोकला झाला तर बाबाकडचा दागे दोरी आण, गळ्यात भान तावीत भान, काय घडलंय का याचं? दवाखाना गाठायचा ना सरळ सरळ.
अहो दवाखान्यात जाऊन बी अंगाची चाळण झाली सोया मारू मारू.
मग ती तुम्ही चाळण करा नाही तर तिकडे काय करा. तो आता घरी येणार आहे का नाही? ओके सासूबाई, तुम्हाला खायला आणलंय मी, ही खा, गोडी शेव खा, खुर्मा खा, खायच्या वयात खायचं बघायचं.
आई आई अहो गिळतच नाही तर काय खाऊ.
बघितलं का? आणावं का नाही काही? मग आपलं मी माघार घेऊन जाऊ का?
नाही राहून द्या.
अहो असं काय बोलाता तुम्ही, आजारी आहे जरा, जरा नीट बोलावा, प्रेमाने बोलावा.
मग हो, कच्चा नारळ भेटला नाही, इमर्जन्सी मी दुकानातून हे आणलाय. एक तर माझ्या डोक्यात फोड नाही तर तिकडे देवाला फोड.
नाही तेवढं बरं केलं, नाही तेवढं बरं केलं नारळ आणला ना तुम्ही, बरं झालं आता.
नका हो नका, राहून द्या.
महिना झाला तिकडं तू याय नाही, ही सगळं ठेव, पण तू चल आता घरी. यायची की नाही तुला?
अहो कसं असं बोलाता तुम्ही?
कसं म्हणजे?
अहो
मी कस काय माझ्या आईला सोडून?
का
अगं
का म्हणजे कोण इथं
का तू येऊ शकत नाही? सासूबाई सासूबाई
पाणी दे.
सांभाळायला तिला?
तुम्ही सांगा, यायची की नाही? तिला पाठवायची की नाही?
अहो लावीचे पाठवे
लोक म्हणा म्हणायला लागलेत.
अहो पण बाई काय नाही आहे, तू बस शांत, काय गरज नाही.
म्हणायचं
इथं कोण आहे का आईला सांभाळायला?
तीन वर्ष तुलाच तुलाच मुळात यायचं नाही, दुसरी बायको करून आणि केली काय म्हणतात?
अहो कसं बोलत आहे बाई तुम्ही?
नका हो.
मग घरी माणूस नाही, घरीचे पाहुणे आले तर
अगं पाणी तरी दे.
नको आई, राहू दे.
बायको कुठे गेली तर माहेरी गेली, काय असतं पंधरा दिवसाला तुझं इथं?
मग आता आई आजारी पडते म्हणून येते, मी काय खेळायला येते का इथं?
आईला एक काम कर, दवाखान्यात एखाद्या आश्रमात टाक, नाही तिकडे दवाखान्यात नेऊन सोड,
आश्रमात टाक तुमच्या आईला, आश्रमात टाकू का मी?
हा
मग मग आपल्या घरी घेऊन चल, पण ती तिला तिचं घर सुटत नाही.
आता नाही येते तिच्या सगळं इथंच.
तुला सांगतो, मला लोक नाव ठेवायला लागलेत. लोक म्हणायला लागले तीन वर्ष होऊन गेले तुझ्या लग्नाला, पोर होत नाही पोर होत नाही, तू इकडं कसे व्हायचे पोरं?
ये बघा तुम्हाला जे करायचं ना ते करा, मी माझ्या आईला काही सोडून येत नाही.
मग सासूबाई तुम्हीच प्रयत्न करा, तिला
राहून
अहो तुमचं
पाठवा.
नको नको
पाय एवढं काही कसं कसं करते, आजारी मी म्हणते तर
पाय द्या तुमच्या, तुमच्या दुसरं पोरगी असली तिला सांगा, तिला ते घेऊन जातो.
नाही. आता ते काय करतील, त्यांचा
नका की नको खाऊ.
जे आहे ते तुम्ही पाठवी ना.
संसार सोडतील ना तिकडे पळतील.
दमादमाने पाठवीन.
कशी कशी कधी पाठवायची दमादमा? कोणचा दमा?
आता होऊ द्या ना थोडस बरं, आईचं बरं झालं मग मग मी येईन तिकडं. हा आता मग अहो एवढं दुखत आहे, हात पाय दुखत आहे.
आईचं काय बरं व्हायचं राहिले? आईला दोन दोन लेकरं झाले, दुसरी दुसरं कुठं गेलं निघून समजा ना, तू आहे घरी आहे ना.
आता मग त्यांना नाही काळजी, ते गेले असे सोडून.
माझं काय, माझा विचार कोण करायचं? माझा कोण करायचा विचार?
अहो काय तुम्हाला आई नाही का? आजवर बायकोच होती काय? बहिणी बाळा आई बहीण कोण नाही काय?
बायको तीन वर्ष झाले नुसती तिकडे दहा दहा दिवस टुपुटू येऊन बसती, दोन दिवस घरी राहते, दहा दिवस इथं राहते, कसं काय काय व्हायचं यात?
बरं एक काम करा, आता तुम्ही घरी जा, मी संध्याकाळी येते.
आणि तुला एवढं न्यूज तर तूच माझ्यावर चल ना, आता काय अडचण आहे, चल चल.
अहो येड झालं का? ओढतं कुठं पाहतोय पुढं? येड झालं का? सोडा तिकडं.
काय मग तू यायना जायना.
ओढतोड कशाला करते आहे? बाया या बिना म्हणजे जरा आई आजारी काही कळत का नाही?
अहो असं नाही करावं.
सासूबाई हो का, तिला तरी नेतो ना, तुम्हाला तरी
अयो रामकृष्ण हरी.
ओढता कुठं
काय करता बोला, तुम्हाला
अयो अयो माझा पाय
बाई, नवऱ्याला काय कळत?
कोणाला सोडता?
मारला, माझा पाय मारला.
हा मग तुम्ही एक काम करा, तुम्ही माझ्याबरोबर दवाखान्यात चला, मी तुम्हाला दवाखान्यात नेतो, तिथं नीट करतो, जमन का?
ओढता कशाला?
अहो एवढे नका हिसक पिसक करू येईल.
हिसक फिसक मी काहीच करीत नाही, मी पूर्ण वैतागलेलो आहे, तीन वर्ष झालं माझ्या लग्नाला.
एवढं नाही टेन्शन आणा, तुम्ही चांगले करते धरते माणसं झाला.
मग एक काम करा, मी इथंच बसतो, मा घर जावाय मा इकून येतो इथं बसतो, जमन का?
हा मग ठीक आहे, राह इथंच.
हा लोक तुम्हालाच नावं ठेवतील,
नाही ठेवायचे आता दुखणे बाण्याला नाव ठेवते नाही,
दुखण्या बाण्याला नाही मला नावं ठेवते. घरचं तर इकलंच, बायकोच्या अरे जाऊन तिकडं जाऊन बसला सासरवाडीत, तर तिथं तुम्ही तरी असं कुत्र्यावाने हलवते ना माझे.
असं नाही व्हायचं.
मग तुम्ही चला एक काम करा, तुम्ही माझ्याबरोबर चला, काय नाही होत, मी माझ्या आई समजून तिथं सांभाळीन.
ऐका तुम्ही, तुम्ही ऐका. हो तिकडं कशी ती?
तुला काय इथं तिथं सांभाळायची तिथं सांभाळायची, काय अडचण आहे?
अहो मग हे घरदार कोण पाहिन?
मी नसते येत.
तिथं डॉक्टर ओळखीच नाहीत का, इंजेक्शन नीट देणार नाहीत का, जपणार नाहीत, तो आहे ना जपायला.
अहो मी मग आहे जपायला, पण आता हे घरदार कोण पाहिन? ते जनावर पडल्यात, कोंबड्या बिबड्या पडल्या, ते असं
पण
ते आजच्या आज सोय करतो, त्याला इकून टाकतो मी.
सोडून द्यायचं का?
मी नाही बाय कसं
विकून टाकायचं. अहो तुम्हाला काही कळतं का? आमचं आम्ही त्याच्यावर घर पोट भरलेलं आहे लहानपणापासून.
नाही नाही, मुळात मुळात ना तुला तुला नाटक येतं, आईचं काहीच नाही.
नको नको बाय.
सासूबाई तुम्ही
पण नाही ना, पण मला बी नाही घर सुटायचं अहो, एवढं कसं टाकून येऊ पसारा.
मग
यायची नाही तुम्हाला, यायची नाही. मी मला आजच्या आज मी कोर्टन वकील सही आणतो, मला सोड चिठ्ठी तर मी मोकळा होतो आणि दुसरी तरी करतो, जमन का?
अहो एवढं नका कडाच्या पायरी येऊ.
तसं असेल ना मला जायचं नाही, मी सगळी लाभ सोडून देणार, मी आता इथं झोपणार जाणार. तुम्हाला काय कशी करायची ती करा, तुम्हाला जा गोडी द्यायची का तुला?
नाही येणार मी, तुम्हाला सांगते, मी येऊ शकत नाही. येईन पण
नाही यायचं मग आम्हाला दोघाला सांभाळायचं, काय अडचण नाही.
ते नाही.
रा बाय रा
मला मला लय खायला लागत नाही, मी कोपनावर सुद्धा जगू शकतो.
हा, ठीक आहे, फक्त घरची कामं करा आता.
काम करा नाही आलो, घर जावाय कसा असतो माहिती का?
काम करणारच असतो घर जावी.
वाटलंच मला कुत्र्यासारखंच करणार तुम्हाला. घर जावाय ती शेण काढाय मी तसलं नाही, इकून टाक काही कर, जावा इथलं संपत तेव्हा आपल्या घरी जाऊ.
म्हणजे इकडचं संपवतो आणि मगच तिकडे जायचं का?
सासूबाई सांगा बरं का गोडीत समजून, बायको एक परत म्हणताना हाताला खाली काढली माझ्या पुरीला
अहो तसं ना करू लय लग
हम्म
जपत नाही तुम्ही.
उदळ मानकी नाही करावं लागायची, जरा धीर राहा.
जाऊ द्या, कोणच्या तू डोक्याला लागली. चल घरात, मी जेवण करते का? तुम्ही खाणार आहे का नाही मला सांगा.
जेवायला मला ना एक पुरण पुरणपोळ्या मटण आण दोन्हीपैकी एक कर, मला आज काय वार कोणता पकडायचा नाही काय नाही, जा घेऊन ये.
जेवणार आहे का नाही सांगा, नाहीतर तो आणलेला खाऊ घ्या खाऊन. काय घेऊन ये?
मग जावाय आलो ठेप ठेवायला कोणी मेहून आता लावला तुम्ही पळून तुमच्या बेन बेन
काय आणायचं तुम्हाला आता खायला?
मटन.
मटन?
हा
मटन बिटन काय नाही, इथं माळकरी माणसं आहे.
मला चालतं, मला चालतं, मला काहीच अडचण नाही.
चालतं ना?
हा मग घरी जा करणारच माणूस नाही राहिला माझ्या.
मग तिकडे घरी जावा आणि तिकडे खावा. करा ना तुम्ही करा, तुम्हाला काय झालंय करायला?
आणि ह्यांची आई कुठे गेली?
आणि सगळे घरात बाई त्यांचे नाटक कसले राहतात, तुला काय सांगू, मरूच जाऊ दे.
बायको नाही ना सगळे, पण बायको नाही ना केलेली
हा
हम्म, बायकोच लागत सगळं आलं का
बायको इथं राही नाही.
हा अन अन आई जाते बाय, पाहुणा लय बोलत आहे, मी घरात बसते.
बायको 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 बस. जात नाही तू, चल घरात, यांचं मरू जाऊ दे. आणले ते खाऊ का म्हणे मटन पाहिजे मटन.
आज सासू कशी जपली पाहिजे माहिती ना कशी?
नाही नाही काय नाही, ते तुमचं कोणाच माहिती.
आता काय?
बरं जाऊ दे आई, कुठे त्यांच्या नादाला लागते, चल बाय.
अख्खा कोरडा येकीन मी
हा विका तेवढंच राहिले, कुराडा विका, कोंबड्या ठेवा तशा.
ही घेऊन जा खायला आणलेलं मी, तेवढं तरी पाणी पिऊन जागात.